नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे आता इको आलेली आहे. तर आपण आता इकोचं आपण काम करणार आहोत. बघू शकता पाठीमागं गाडी आपल्या. तर तिथं ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की गाडीमध्ये नॉईज येते भरपूर, बघू शकता. पहिल्यांदा तुम्हाला बघू किलोमीटर दाखवतो. लमसम किलोमीटर झालेले आहेत 1,24,000 गाडी झालेली रन आहे, बघू शकता. आणि आपण आवाज खूपच भयानक आवाज. तर आपण याचं काम करणार आहे. तर कशाचा आवाज येतो चेक करणार आहे आपण. बघू शकता इको गाडी, मारुती सुझुकीची इको गाडी आहे. तर चला तर आपण आता खोलूच आपण गाडी आणि त्यानंतर रिपोर्ट काढूच. आपण त्याचा बेल्ट बदलला होता लास्ट टाईम, बेल्टमुळं प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं बघितलं होतं, पण बेल्टचा काही दिसलं नाही. तर त्यासाठी आपण आता खोलणार आहे गाडी. चला तर आपण आता चेक केली आहे गाडी आणि त्याचा ॲक्च्युली टायमिंगचे प्रॉब्लेम झाला होता. बघू शकता तुम्ही, टेशनर पूर्ण तुटलेला आहे आणि कस्टमरने गाडी ही पुणे नगर ते पुण्यापर्यंत अशीच घेऊन आले होते. हे खूप मोठे रिस्क आहे, त्यामुळे आपल्याला कधी पण प्रॉब्लेम येऊ शकतो. ह्यासाठी ॲज पर जे काही शेड्यूल आहे 1 लाख किलोमीटर किंवा ॲज पर मॅन्युअलनुसार टायमिंगचे काम करणे आवश्यकता आहे, नाहीतर प्रॉब्लेम मोठा होऊ शकतो.
कुठलं असतंय का इथं
हो अमोल भाऊ, आपलं नशीब चांगलं होतं ना.
मने विने आहे का? नशीब चांगलं आहे तुमचं, नाही तर काही खरं नव्हतं. रिक्सी काम आहे हो.
हे सगळं पूर्ण फुटलं, बेरिंगच फुटली अख्खी, त्यातली बेरिंग फुटली.
मग आता इथे तर हीच बेरिंग आहे ना.
हे टेशनर आहे, टेशनर आपण हेच घेतलंय ना मग हे मेन
हा हा हा.
हे बेल्ट हे तर नट आता ते काय आहे, निघलं नाही, बघू काढू, काय विषय नाही.
बेरिंग कुठली आहे?
नवीन टायमिंग बेल्ट, टायमिंग टेशनर आणि वॉटर पंप चेंज करणार आहे. तर आता फिटिंग करू त्या. चला तर मग
त्याच्यामुळे टेस्टनर गेला याचा, ठीक आहे ना. बेल्ट तुटलाय, क्रॅक झाला नाही का,
मला आलं होतं तेवढं सगळं.
<laughs> तेवढं म्हणलं तेवढं सगळं झालं ते. हां, ते बेरिंग फुटल्यामुळे झालं. हे तुटलं असतं बेल्ट, अजून चालवली असती गाडी तर वाचलंय नसेल. हे बी घासली पडली. हे आता नवीनच आणलं आपण सगळं. वॉटर पंप आणला आता
मित्रांनो, तुम्ही पण आपल्या गाडीचे 1 लाख किलोमीटर नंतर टायमिंगचे काम करून घेणे आवश्यकता आहे, तर एकदा नक्की चेक करा.
उन्हाळ्याचे दिवस प्रॉब्लेम नको. जे आहे ते.
Gasket okay.
अशा रीतीने आपण फिटिंग केलेली आहे आणि सर्व बेल्ट, टेन्शनर, पुल्ली आणि वॉटर पंप बदललेला आहे, ते बी जेन्युइन आहे सर्व. Thank you for watching.